O B C महाएल्गार मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर शहरात आलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री जानकर यांनी शिवसेनेचे ठाकरे गट जिल्हा उपप्रमुख आनंद लहामगे यांच्या निवासस्थानी भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना जानकर बोलत होते. प्रारंभी लहामगे यांनी जानकर यांचे स्वागत करून त्यांचा सत्कार केला. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव राजेंद्र कोठारी, माजी नगरसेवक काका शेळके, बाळासाहेब गायकवाड, अनिल निकम, हरिभाऊ डोळसे, सोमनाथ चिंतामणी आदी उपस्थित होते. जानकर म्हणाले की छोट्या छोट्या अनेक जाती आहेत, त्यांची स्वातंत्र्याची पहाट उगवली नाही. मराठा समाज आमचा शत्रू नसून त्यांना स्वातंत्र्य विशेष आरक्षण द्यावं ही आमची भूमिका आहे. सरकार त्यांना बळी पडत असेल तर ओबीसी समाजाला जागृत करण्यासाठी ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा घेण्यात आला आहे. या मेळाव्यातून ओबीसीमध्ये चैतन्य निर्माण होत आहे. समाजाचे खरे नेते कोण आणि खोटे नेते कोण हे समोर येत आहे. तर शासन प्रशासनावर दबाव आणण्याचं काम केलं जात आहे. जात न्याय जनगणना झाली तर सर्व समाजाचा प्रश्न मिटणार ही भूमिका ठेवून सातत्यानं जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी करण्यात आली. गरीब समाजावर अन्याय होऊ नये ही संवैधानिक मागणी घेऊन लढा सुरू आहे. वंचितांच्या ताटात असलेली अर्धी भाकरी देखील ओरबडली जात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
आज नगरमध्ये ओबीसी मेळावा जो होणार आहे त्या मेळाव्याच्या अनुषंगाने व एक सदिच्छा भेटीच्या प्रित्यर्थ स- माजी मंत्री महादेवजी जानकर साहेब या ठिकाणी आज आमच्या घरी आले होते. एक सदिच्छा भेट होती. एक संपर्कातून संपर्क कसा वाढतो या अनुषंगाने त्यांची ती भेट होती. व आज ओबीसी मेळावा जास्त मोठ्या प्रमाणात कसा होईल व या मेळाव्याला काय काय अडचणी आल्या, काय काय त्याला आपल्याला अं, अं, पुढील विषय ठरवायचे आहेत, सभेचे अं, निर्णय घ्यायचे आहेत व आणखीन त्याच्या मेळाव्या अनुषंगाने आणखीन काय काय त्रुटी आहेत त्या कशा भरून काढण्यात येतील, कारण तीन वाजता मेळावा चालू होणार आहे. जे बाहेरगावचे लोक नागरिक येणार आहेत त्यांची वाहन व्यवस्था, या अनुषंगाने आज आमची बैठक होती आणि त्या बैठकीला कोणतंही राजकीय स्वरूप नव्हतं. एक ऐच्छिक एक आपली अं, सदिच्छा भेट म्हणून त्यांनी या ठिकाणी आज आम्हाला भेट दिली.
रोजगार मेळावा आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे, त्यासाठीच आज आलेलो आहे. अ, या राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु काय होतं, ओबीसीला धक्का नाही लावला पाहिजे, ही भूमिका आहे. कारण मुळात म्हणजे तीनशे पंचेचाळीस जाती आहेत, त्या जातींनाच अजून न्याय हक्क मिळाला नाही आणि त्या माध्यमातून आमचं म्हणणं आहे की बाबा त्यांना त्या समाजाला स्पेशल ह्याच्यातून द्यावं. आज शिंदे आणि जी शिंदे कमी कमिशन नेमलेलं आहे ती बरखास्त केलं पाहिजे, या भूमिका आहेत. आणि ज्या या राज्यामध्ये शाहू फुले आंबेडकरचं राज्य आहे, छत्रपती शिवाजी राजांचं आहे, त्यांच्या विचाराचा सर्वांनाच समान न्याय मिळायला पाहिजे. ज्या लोकांना कुठं जर आता हे असं घुसलं तर उद्या एखादा जिल्हा परिषदचा माणूस न्हाव्याचा, सुताराचा, साळ्याचा माळ्यात जातोय, त्यालाही ती संधी बंद होणार आहे. म्हणूनसाठी ही अस्मितेची लढाई, ही राजकीय लढाई नसून अस्मितेची लढाई आहे आणि त्यासाठी आदरणीय भुजबळ साहेब संघर्ष करतात, आम्ही सर्व मंडळी संघर्ष करतोय. आम्ही कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधात नाही.
N T V news Marathi, Ahmednagar.